नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे रविवार 27 ऑगस्ट 2023. आपले गणपती जवळ आलेत आणि आमचा गणपती तर गावीच असतो. डेकोरेशनचं काम सुरू आहे सध्या. विचार केला की यावर्षी जेजुरीच बनवूया. तर यावर्षी डेकोरेशन गणपतीचं जेजुरी ते इथून बनवून आम्हाला गावी न्यायचं आहे. तर सगळं पहिलं सामान वगैरे जमा करणं सुरू आहे.
आणि आज योगायोगाने
हां, पप्पा बोलतात आज योगायोगाने वार पण खंडोबाचाच आहे, रविवार आहे. तर मागे बघा असे हे बिस्किटांचे बॉक्स असतात ना, ते जमा केलेत. 1 2 3 बाहेर पण आहेत, ते इथे 2 आहेत. आणि मेन म्हणजे इथे आम्ही बघा पहिलं हे केलं आहे, आराखडा तयार केला आहे. म्हणजे आमचा टेबलनुसार इथे हे करून घेतले, किती बाय कितीचं हे आहे सगळं, आणि लिहून ठेवलं इथे कसं करायचं आहे. आणि ते गुगलवरून थोडे एवढं स्वतःहून कुठे जमणार, म्हणून जरा यूट्यूबला वगैरे बघून हे फोटोंचे स्क्रीनशॉट काढून प्रिंट काढून घेतली आहे. ते बघा असे आहेत, खूप आहेत. आता स्क्रीनशॉट ह्याचे पण ह्याच्यात मेजरमेंट नव्हतं, मग ते सगळं करावं लागलं. ते केलं आहे आणि करून आपला मेन जो गणपतीच्या मागे जो मेन येणार आहे ना मागचा बॉक्स, तो झाला आहे रेडी. हे बघा 3 कमानी वगैरे आहेत.
आणि मुख्य म्हणजे हे इको
काय बोलता? हां, इको फ्रेंडली आहे, ह्याचा काहीही पर्यावरणाला हानी नाही आहे. टाकाऊपासून टिकाऊ, कुठं काय आपला लगेच विरघळतो पाण्यात. काही नाही, सगळं सामान वगैरे जमा करून ठेवलं आहे आम्ही. तर कंटिन्यू राहा, बघत राहा आमचं डेकोरेशन कसं करतो ते. तर मेन हा मधला हा बॉक्स आहे ना, हा वाला, तो हा होता. आता फोल्डिंगचं करणार आहे, गावाला कसं घेऊन जायचं ते मोठं टेन्शन आहे. फोल्डिंगचं केलं, झालं ते, आता झालं फोल्ड. आणि बाहेर पण बघा किती खूप आहेत अजून. मस्त, तुम्ही पण आमच्यासोबत डेकोरेशनचा आनंद घ्या. आणि तयारी सुरू आहे जोरदार. मोजून किती 21 दिवस राहिले असतील. आले आपले गणपती जवळ आले, पटापटा करायला पाहिजे. तर बघू आता पुढचं अजून होईल, हळूहळू हळूहळू करू. तर आपला व्हिडिओ बघत राहा तुम्ही. जसं जसं होईल ना तसं तसं थोडं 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 घेऊन तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण एका दिवसात तर हे काय शक्य नाही. तर थोडं थोडं गेल्या वर्षी आम्ही बाहेर जागून करायचो रात्री, म्हणजे सगळं पप्पा पण ऑफिसवरून यायचे, कामावरून यायचे, तर जेवण वगैरे बाहेर बसायचो. 12 वाजता बसायचो तर रात्री 3-4 वाजेपर्यंत बाहेरच असायचो. आता बाहेरचे अजून लाईट आली नाही आहे, आता घरातच पटापटा करायचं आहे. आणि फोल्डिंगचं आहे, कलरिंगचं काय नाही एवढं. ह्याला तो स्प्रे भेटतो ना, ना बाबा, ब्लॅकवाला स्प्रे मारणार आहे सरळ. आणि दीपस्तंभ पण, ते दीपस्तंभ असतात ना, ते पण बनवायचे आहेत आम्हाला. तर बघू, चला हे बघा आता हे वेस्टेज टाकून नाही देणार, ह्याचा उपयोग करणार. तर कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. चला थोड्या वेळात भेटू आपण.
तर मंडळी, मगाशी दाखवलेली कमान करायची आहे, ते म्हणजे दाखवलेलं की अशा प्रकारे चिकटवायचे तिथे. तर हे बघा, हे लावून चिकटवून झाले आहेत. आणि वरती जी कडा असते ना, म्हणजे ते भंडारा म्हणा किंवा गुलाल उधळायला ते वरती चढतात ना इथून, तर ते पण असं करून झालं आहे पूर्ण. आणि ते बॉर्डरची कडा पण करून झाले आणि वरती छत पण बनवून झालं आहे. तर अशा प्रकारे पूर्ण केलं आहे हे बघा. आणि आपला सेटअप आहे तो असा बसलेला आहे, अजून प्रॉपर नाही झालं आहे, कलरिंग वगैरे सगळी बाकी आहे. आणि हा मधला जो बॉक्स आहे त्याच्यावरती मेन जे आहे ना, म्हणजे मंदिराच्या वरती ते घुमट वगैरे सगळं ते बाकी आहे. आणि इकडचं पण सगळं झालं आहे. आणि आपली जेजुरी अशा प्रकारे देखावा जेजुरीचा साकारण्यात येणार आहे. हा बघा.
AY Remix.
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती.
मांडीवर बसलाय गणपती. नुकू नुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला.
तर मंडळी, डेकोरेशन तर वगैरे सगळं कंप्लीट झालं आणि आम्ही रेडी पण झालो आणि आलो आहे ते म्हणजे आपला गणपती आणायला. तर समोर जो म्हणजे समोर हे जे आहे ना तिथे गणपती आहेत आपले बघा. म्हणजे हे बाकीचे गणपती आहेत ते जातील आता आणि आपला गणपती येईल म्हणजे मागे आहे हा. तर म्हणजे आपल्या गणपतीची मूर्ती बघा.
किती आहेत ते? आपल्याकडे स्प्रे नाही, आपल्या घरी असेल ना?
लालबागच्या राजाची मूर्ती असते. तर मंडळी, आपला बाप्पा आलेला आहे तर बघा. आणि हे काका दरवर्षी आपला गणपती आणतात, रमाकांत काका. आणि आपली एकच मूर्ती असते लालबागच्या राजाची. तर गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती. चला आता.
उंदीर मामा की
जय.
पाऊस येईल, लवकर चला.
तर चला आता पटकन घरी जाऊया. घरी पण तयारी बाकी आहे आणि आरती वगैरे पण करायचीच आहे. आणि डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की सांगा. तर चला. तर मंडळी, नुकतेच आपले बाप्पा घरी आलेत आपल्या आणि जेजुरीचा तो देखावा केलेला ना तिथे आपले बाप्पा विराजमान सुद्धा झालेत. तर चला आपले बाप्पा कसे दिसत आहेत त्या मकरामध्ये ते बघू आपण. अरे बघा, अशी मस्तपैकी आपली जेजुरी आहे. आणि मुंबईवरून आम्ही भंडारासुद्धा घेऊन आलेलो, तर तो उधळून पण झालाय. सगळ्यांनी थोडा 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 भंडारा असा इथे टाकलेला आहे, म्हणजे उधळला आहे. आणि आपली मूर्ती बघा कसली मस्त दिसते, लालबागच्या राजाचं मूर्ती आहे बघा. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की डेकोरेशन कसं झालं आणि आपले बाप्पा कसे दिसत आहेत. आणि ढोलकीचा आवाज येत असेल तर कोकणात आपल्याकडे सगळीकडे सार्वजनिक आरती होते, तर आरतीवाले आलेले आहेत. आपल्या बाप्पाची पण आता आरती होईल, तर बघू कुठेपर्यंत आले ते. बघा आरतीवाले तिकडे आलेले आहेत. तर चला. आणि इथे पंचामृत बनवायचं सुरू होतं, झालं का? ठेवलं का बाबा तिकडे? हे बघा, तर काका पंचामृत बनवत होते, तर पंचामृत पण बनवून झालंय. सोन्याची जेजुरी. कमेंटमध्ये मला नक्की सांगा की आपलं डेकोरेशन आणि आपले बाप्पा कसे दिसत आहेत. आता आरतीची सुरुवात होईल, तर कंटिन्यू राहा. आपल्या बाप्पाची आता आरती होईल, तर चला आरतीच्या वेळीच भेटूया. तर मंडळी, आरती करायला सगळे जमताय तिथे. तर मगाशी बोलल्याप्रमाणे सगळीकडे सार्वजनिक आरती होते, तर ती आरती सुरू होईल आता 2 मिनिटात.
ये या, चल लवकर ये. ए जर या लवकर चला या.
सुख करता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेमा कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी शोभे माळा मुक्ता फळाची. देवा जय देवा जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे माझा.
तर मंडळी मस्त सगळे गणपती बाप्पा वगैरे आले, पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली आणि मम्मी आणि बाबा जोड्याने पाया पडतायत.
मग नको पाय
मम्मी बोलते जोड्याने पाया पडूया, जेजुरीगड आलाय आपल्याकडे, बाप्पा आलेत. आम्ही पण मस्त फोटो वगैरे काढले थोडे थोडे.
भंडारा तेच
भंडारा पण बघ असं उधळलाय.
भंडारा दे.
भंडारा इथे आपण हे करू.
हा बघ,
दे.
आणि मुंबईवरूनच आम्ही येताना भंडारा घेऊन आलेलो, पाव किलो भंडारा, पण एवढा लागणार नाही.
सोबत.
आता काय प्लॅन केलाय, जो पाया पडायला येईल त्याने थोडा थोडा भंडारा उधळा.
येळकोट
येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट.
येळकोट.
तर मी पण मस्त पाय पडून झाले आणि आता भूक लागली खूप. इथले बाप्पाचे मोदक खाऊन झालेले आहेत थोडेसे.
मी झालोय सगळ्यात पहिले.
मी जेवायला.
हा, आता जेवायचा टाइम झालाय, मस्त जेवतो आम्ही. मोदक एक नंबर खाऊन पण झाले, टेस्टी टेस्टी. आणि प्रसाद बिसाद खायचा बाकी आहे, तो आता खाऊ आम्ही.
हो.
चला, कसं वाटलं डेकोरेशन आणि बाप्पा कसे आहेत ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आता जेवायचा टाइम झालाच आहे, तर या तुम्ही पण जेवायला.
व्यवहाराचा घे.
तर भेटू जेवताना.
आणि पाच शेजारचे पाच गणपती
हा, आता म्हणजे काय करतो माहिती आहे, आम्ही प्रत्येक घरातले 5-5 गणपती, पहिले 5 गणपती तरी बघूनच
वाडीतले.
आई तू भंडारा देत जरासा.
येतो, वाडीतले वगैरे. आणि देवाला पण बघा आपला कसा सजलाय.
अय
मम्मी बोलते देवाचा घे, अगं सगळे देव एकच.
काकांनी नवीन देवर आणलाय.
अय येळकोट येळकोट जय मल्हार.
आमच्या गावच्या काकांनी नवीन देवर आणला.
हा, जरासं तेलाचे बरणीत आपलं झाकण लावा ना.
हा बघा मस्त देवारा सजलाय आपला गणपती बाप्पा मोरया.
कसले ओळखल्याची ह्या घेतला ते.
हे फुलपाखरू मी काढले, पण ते कसं काढलंय बघा, काही काढून टाकलंय. तर मस्तपैकी आता जेवू आम्ही थोड्या वेळात.
प्रसाद दे. प्रसाद दे.
तर म्हणजे मस्त जेवण वगैरे आटपलंय आणि समोर पाऊस पण पडायची सुरुवात झाली, तर खूप पाऊस पडतोय. आता काय बाहेर जाणार नाही, आता दिवसभर पूर्ण घरातच. मस्त जेवण वगैरे झालंय आणि असेच बसले मी, म्हणजे सगळे खाली आहेत, मी वर आले. खाली सगळी माणसं आहेत म्हणून आवाज नको म्हणून मी वरती आले.
तर आजचा पूर्ण दिवसाचं दाखवलं तुम्हाला, गणपती आणताना डेकोरेशन वगैरे ते सगळं दाखवलं मी. ते कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं डेकोरेशन आणि आमचा गणपती बाप्पा कसा दिसतोय त्या मखरात ते सुद्धा सांगा. आणि हां, तुम्ही सगळ्यांनी नक्की आमच्या घरी गणपतीच्या पाया पडायला या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर का कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटते आपण आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि रात्र तर झाली नाही, दुपारच आहे, तरी पण ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभरात्री, बाय. भेटते आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.